पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले देणार अनुष्काला न्याय, महिला अधिकाऱ्यांची एसआयटी करणार तपास. नवोदय विद्यालयातील अनुष्काची आत्महत्या नसून हत्याच, नातेवाईक ठाम. 4 जानेवारी रोजी सकाळी 8:14 लातूरच्या जवाहर नवोदय विद्यालयात निदर्शनास आलेला अनुष्का किरण पाटोळे इयत्ता 6वीतील विद्यार्थिनीचा गळफास लावलेल्या अवस्थेतील मृतदेह या प्रकरणावर अनुष्काचे नातेवाईक अनुष्काची आत्महत्या नसून घातपात झाला असावा यावर ठाम आहेत. आता या प्रकरणी पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी लक्ष घातले असून अनुष्काला न्याय मिळणार असल्याचे चित्र दिसत आहेत. तर महिला अधिकाऱ्यांच्या एसआयटी टीमकडून या प्रकरणाची कसून तपास केला जाणार आहे. केंद्रीय विद्यालय या ठिकाणी एका मुलीचा गळफास लावलेल्या अवस्थेत मृतदेह सापडला होता. त्याची आपली भेट झालेली आहे, तर त्यावर काय आपण?
नाही, त्या बाबतीमध्ये आम्ही आढावा घेतला. पोलिसांना पण सूचना दिल्यात की कुणालाही याच्यातनं जे जे दोषी आहेत ते सगळे दोषी याच्यामध्ये आले पाहिजेत. आता माझ्या माहितीनं 2 आरोपी जे प्रमुख होते त्यांना अटक करून PC घेतलेली आहे. अजून पण पोलिसांचा तपास चालू आहे. या याच्यामध्ये त्या मुलीला म्हणजे अत्याचार किंवा त्रास देण्यामध्ये किंवा त्या मुलीचा छळ करण्यामध्ये या 2 आरोपींच्या व्यतिरिक्त अजून कोण असलं तर ते सुद्धा या जे काही PC मिळाले त्या तपासात नाही होईल. दुसरं, केंद्रीय महाविद्यालयाच्या त्यांचे जे वरचे वरिष्ठ आहेत त्यांना पण आम्ही सांगितलंय की तुम्ही चांगला स्टाफ द्या. यापूर्वी पण काही अशा चुकीच्या घटना त्या विद्यालयामध्ये घडलेल्या आहेत, पण त्यांना पण सूचना दिल्या की ज्यांच्या ज्यांच्याबद्दल इथं हरकती आहेत त्या लोकांची तातडीनं बदली करून त्या ठिकाणी नवीन चांगले आणि मुलांची मुलींची काळजी घेणारे शिक्षक कर्मचारी त्या ठिकाणी दिले पाहिजेत.
त्यातले जवळपास सगळेच पालक भयभीत झालेले आहेत आणि सगळेच विद्यार्थी घेऊन गेले.
नाही, साहजिक आहे, कारण आपलं मूल आहे, आपलं मूल असलं तरी आपण घाबरलो असतो.
पालकांना
म्हणजे बाकी पालकांनी अशी घटना घडल्यानंतर त्या मुलीला आत्महत्यापर्यंत जर त्या मुलीला प्रवृत्त केलं गेलं असेल तर साहजिक आहे की पालक घाबरणारच. हे काही पण पालकांना माझी विनंती की आपण घाबरू नका. आमचं पूर्ण म्हणजे घटना घडली आहे ही अप्रिय आहे. आता त्या बिचाऱ्या गेलेल्या लहान मुलीचे प्राण आपण काय परत आणू शकत नाही. ही घटना घडायलाच नाही पाहिजे होती, पण घडली. जे आरोपी आहेत त्यांना आपण पकडले, कुणालाही सोडायचं काही होणार नाही. कालसुद्धा CM साहेबांनी सांगितलं की लेडी वरिष्ठ ऑफिसरच्या माध्यमातून SIT सुद्धा मी नेमीन आणि लेडी ऑफिसरकडे हा तपास देईन. म्हणजे तिथला अजून काय समजा काही गोष्टी जर निदर्शनास आल्या नसल्या तर त्यासुद्धा SITच्या माध्यमातून येतील असं साहेबांनी सांगितलं.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.